जायचं होतं बघा शिंगणापूरला, त्यामुळे असते आज विवाह सोहळा मोठा का नाही. विवाह सोहळा म्हणजे कमीत कमी 5-6 हजार पब्लिक असते ना. सकाळ सकाळी 6 वाजता, 6:30 वाजता असते. मग तिथनं कसं आहे, 4 वाजता का नाही असं आम्ही आरती देवाची आपल्या कावडीची आरती करतो आणि आम्ही निघालो बघा आता शिंगणापूरला. मग शिंगणापूरला निघालो, आमचं गाव तर काय सगळे पायी चालत जायचं असते. मग त्यामुळे काय विषय कसा, मार्केट वर उचलून टाकते ना जागेवर. मग ही मित्र आमचं आलं बघा सोडायला. पण तो भाऊ आता धनाजी भाऊ कसं चालत चाललाय बघा. रात्री आमचा 10 वाजता नंबर आला बघा कावड घ्यायचा. मग चला म्हणलं तर कावड घेऊन नाच जायला लागतं. मग आता शिव हे आहे बघा आमची 7 नंबर टोळी. टोळी काय आमची एक नंबर आहे नाही टोळीत का नाही पब्लिक फुल हो, एकदम फुल पब्लिक. पब्लिक तुम्ही बघू शकता, त्यामुळे काय विषयच नाही. कसा आहे पब्लिक बघा ना. आमचं गडी कसं आहे, एक नंबर गडी आहे तो. कुठं बी सांगा पळायला गडी काय एका सोनाड गडी पडत जाते, त्यामुळे काय विषय नाही, थकतच नाही तो. अरे शंभूच्या नावाने! अरे शंभूच्या नावाने! मग तिथून आपण कावड घेतली ना. कावड भावानं किती बी घेऊ द्या हो, दमत नाही, थकत नाही, कारण का आपला हा पाठीमाग आपल्या शंभूचा हात आहे ना. तेवढ्याच भाऊ रोहित, रोहित भाऊचा डान्स कसा, रोहित कसा नसतोय बघ. रोहितचं मार्केट उचललेलं का नाही, त्यामुळे काय विषय हार्ड झालता रोहितचं का नाही, त्यामुळे काय धिंगाणा घालायला चालत होता. मग आता तेवढ्यात आपला नंबर संपला. मग आता तो दुसऱ्या टोळ्या नंबर होता का नाही, त्यामुळे आपण कावड दुसऱ्या टोळीला दिली. ह्या बी टोळीनं कावड सनाड वाड्या चालूच केली नाही. रांजण का कसं आहे, कमीच पडत नाही. तर मग चला म्हणलं आता आपण गाडीवर कसं आहे आपल्या ठिकाणी जायला लागतंय म्हणलं मुक्काम आहे ठिकाणी. मग आम्ही.